नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बाप्पाच्या आवडीचा प्रसाद म्हणजे वाटली डाळ करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चणा डाळ 5-6 तास आधी भिजत घातलेली होती. हे पहा, छान भिजलेली आहे. आता आपण ही स्वच्छ पुन्हा एकदा धुवून घेऊ. भिजत घालताना पण धुवून घेतली होती, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही डाळ आपण दोन भागामध्ये वाटून घेऊया. आधी थोडी वाटून घेऊया. त्याकरता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात अर्धी डाळ मी टाकून घेणार आहे. आपल्याला ह्या डाळीत थोडंसं पाणी घालून बारीक करायचे आहे. इथे मी झाकण लावून हे पहा, या पद्धतीने ही डाळ वाटून घेते. आपल्याला ही डाळ जास्त बारीक वाटायची नाही, थोडीशी अशी जाडसर ठेवायची आहे, गरमरीत अशी. हे पहा, या पद्धतीने आपण ही मिक्सरला बारीक करून घेऊ. आता ही वाटून झालेली डाळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी प्लेटमध्ये काढून घेतली आणि जी शिल्लक डाळ होती ती पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेली आहे. आता आपण त्यात थोडंसं आल्याचे तुकडे घालायचे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या. आपण मिरची कमी किंवा जास्त करू शकता आपल्या आवडीनुसार. इथे पाव चमचा मी जिरे पण घालणार आहे. हे पहा, आता थोडंसं पाणी घालून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. पाणी घालून वाटल्यास सोपं जातं वाटण्यासाठी, म्हणून पाणी घालून वाटायची. शिजताना आपल्याला पाणी घालायची काही गरज पडत नाही. अशा पद्धतीने आपण ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता ही डाळ वाटून झाल्यानंतर आपण कढई तापायला ठेवूया. इथे मी कढई तापायला ठेवली, त्यात तेलाच्या किटलीमधले 2 पळ्या आपण तेल घालणार आहोत. हे पहा, मी इथे 2 पळ्या तेल घालून घेतलं. तेल कडकडीत तापल्यानंतर आपण अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता गॅस आपण बारीक करूया. 10-12 कढीपत्त्याचे पाने घालायची. एवढं घालून झाल्यानंतर आपण जी डाळ वाटून घेतली ती टाकून घेऊया. आणि आपण एकदा थोडी परतून घेऊ. त्यातच मी पाव चमचा हळद घालणार आहे. आणखीन थोडा वेळ परतून घेऊ हळद घातल्यानंतर. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया.
आणि हे छान असं सगळं एकजीव करेपर्यंत परतून घ्यायचं. आपल्याला आता याच्यात पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. एवढ्याच पाण्यात आपल्याला ही मोकळी डाळ करायची आहे. आता गॅस आपण मध्यम आचेचा करूया. हे बघा, परतवतानाच ती कोरडी कोरडी होत गेली. आता 2 ते 3 मिनटं आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. 2-3 मिनटं झालेले आहे. आता आपण पुन्हा एकदा उलटपालट करून घेऊया डाळीला. ही डाळ बाप्पाच्या आवडीची आहे म्हणून ही गणपती विसर्जनाच्या दिवशी प्रसाद म्हणून वाटला जातं. आवडीने करतात. तुम्हाला आवडत असेल त्याच्यात चिमूटभर साखर पण घालू शकता. लिंबू पिळायचं, साखर घालायची थोडी चिमूटभर, छान होतं. आपण एरवी नाश्त्यालासुद्धा असं करू शकता. त्यात आपण थोडेसे लसूण पण वाटला तरी चालतं. आता हा बाप्पाचा प्रसाद असल्यामुळे मी इथे कांदा लसूण बिलकुल वापरलेला नाही. अशा पद्धतीने करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट पण करा. कमेंट करायला विसरू नका. आणि ह्या वर्षी जरूर करून पहा ही अशी डाळ. आता आपण थोडीशी कोथिंबीर पण घालूया. कोथिंबीरीने छान चव येते. आपली ही मोकळी डाळ छान झालेली आहे. हे पहा, ह्या पद्धतीने सुटसुटीत असं छान होते ही डाळ. चवीला पण अप्रतिम लागते. आता आपण खाण्यासाठी प्लेटमध्ये घेऊया बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी. वरून आपण खोबरं पेरायचं आहे. आपल्याकडे ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं पेरा किंवा सुकं खोबरं पण आपण टाकू शकता. मी इथे सुकं खोबरं थोडंसं वरून टाकलेलं आहे. अशा पद्धतीने करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये.